सोन्या चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत असून गेल्या चोवीस तासात सोन्याच्या भावात एक हजार रुपयांची वाढ झाली आहे. jalgaon सुवर्णनगरीत आज सोन्याचे भाव शहात्तर हजार शंभर रुपये तर चांदीचे भाव ब्याण्णव हजारांवर पोहोचले. पुढील काही दिवसात सोन्याचे भाव ऐंशी हजारांवर जाणार असल्याची सराफा व्यापाऱ्यांनी शक्यता व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुमित देशमुख यांनी.
गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या भावात सातत्याने वाढ होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गेल्या चोवीस तासामध्ये सोन्याच्या भावात एक हजाराने वाढ झाली असून चांदीच्या भावातही मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आपल्यासोबत jalgaonचे सराफ बाजारातील अ, सराफ व्यापारी आहेत आकाश भंगाडे, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगणार, सोन्याच्या भावामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाढ होते आणि आजही म्हणजे चोवीस तासामध्ये एक हजाराने वाढ झाली आहे.
हो, आता अ, गेल्या काही दिवसांपासून अ, जे पितृपक्ष सुरू होता, तर तरी यावर्षी सोन्याच्या पितृपक्षमध्ये वाढले. याच्या मागचं मुख्य कारण आतापर्यंत जे स्पेक्युलेशन सुरू होतं मागील सहा महिन्यापासून की इंटरेस्ट रेट कमी होणार, इंटरेस्ट रेट कमी होणार आणि इंटरेस्ट रेट जेव्हा जेव्हा कमी झाले तेव्हा म, सोन्याचे भाव वाढलेले आहे. पण अठरा सप्टेंबरच्या मीटिंगला हे इंटरेस्ट रेट ॲक्च्युअलमध्ये कमी झाले आणि सोन्याचे भाव, अ, सोन्याचे भाव वाढले आणि आता आज सोन्याचे भाव हे शहात्तर हजारच्या वरती, टॅक्सेस पकडून हे अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशीपर्यंत पोहोचलेले आहे.
आगामी काळात अशाच पद्धतीने सोन्याचे भाव वाढत राहतील का, काय सांगणार?
आता पुढचा आपण विचार केला तर गोल्डची हिस्ट्री जी आहे आतापर्यंतची ती पॉझिटिव्ह हिस्ट्री, म्हणजे गोल्ड, गोल्डला गेन्स हे एव्हरी प्रत्येक वर्षाचं बघितलं तर दहा ट दहा टक्के तरी सोन्याचे भाव हे वाढतात दरवर्षी. पण यावर्षी, यावर्षी आपण हिशोब बघितला तर ते सोन्याचे भाव जवळजवळ पंचवीस टक्क्याने सोन्याचे भाव वाढलेले.
दिवाळीमध्ये अजून सोन्याचे भाव वाढण्याची शक्यता सोने व्यापाऱ्यांनी या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्यामुळे ग्राहकांनी कुठेतरी नवरात्रातच सोने खरेदी करण्याचा पसंती केलेली आहे. सुमित देशमुख, lokshahi Marathi, Jalgaon.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.